P M किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता एक जानेवारीपर्यंत हे तुम्हाला काम करायचं आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता मिळणार आहे तर तुम्हाला एक जानेवारीच्या आत हे काम तुम्हाला करायचं आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल. तर तुम्हाला इथं पी एम किसान टाकायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही जे काही पी एम किसानचं जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती याल तर इथं पी एम किसानवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तीन डॉटवरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता जे काही एक जानेवारीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता जे की जानेवारीच्या जे काही जानेवारीला एक जानेवारीच्या तुम्हाला करायचं आहे तर तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना तर तुम्ही जे आहे एक ओ टी पीच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची ई के वाय सी घरबसल्यासुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे जर सी एस सी सेंटरकडे जाऊनसुद्धा तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तुम्हाला इथं खाली आल्यानंतर पी एम किसानच्या पोर्टलवरती ई के वाय सी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओ टी पी बेस आहे तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण ज्या डेमोसाठी आधार नंबर टाकून घेऊया, त्यानंतर सर्चवरती आपण क्लिक करणार आहे. तर मी माझा आधार नंबर इथं एंटर केलेला आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर एंटर करून सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मला दाखवत आहे E K Y C is already done. तुम्हाला तुमचं जे काही स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जर तुमची ई के वाय सी जर झालेली नसेल तर तुम्हाला एक तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जे काही ई के वाय सी आहे ते सक्सेसफुली होऊन जाईल. तर लवकरात लवकर तुम्ही जर तुमची ई के वाय सी बाकी राहिलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी एक जानेवारीच्या आत तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला इथं वरीसुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तर तुम्ही जे सी सी I D जर तुमच्याकडे असेल तर C S C I D log in करूनसुद्धा तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत व कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता, यादीमध्ये तुमचे नाव जर असेल तरच तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. यादी कशाप्रकारे चेक करायचे आहे, जर तुम्हाला पी एम किसानचे पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel videos upload केलेले आहे. ते जर व्हिडिओ बघितलेले नसेल त्यानंतर नवीन जे काही फॉर्म आहे ते सुद्धा इथे सुरू झालेले आहे पी एम किसानचे भरणे. तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचे ई के वाय सी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.